कसा लागतो? वा, <laughs> कसं वाटतंय? एखादा मोबाईल पकडायचा, एखादा त्याला टेकू द्यावाचा. आणि आता तो मम्मी जवळ गेलाय, त्याच्या आधी पप्पांजवळ होता. पप्पांनी फोन घेतला फक्त त्याच्या हातातून. पप्पांनी बोलतो, पप्पा तो आता मारेल. <laughs> माझा शब्द पूर्ण व्हायच्यात पप्पांचा चष्मा गायब. <laughs> हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. काय रे, you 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 करतो,
आगली गिल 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 गिल.
काय बोलतो तो? आवाज नाही टुटू शेट मला. टुटू शेटचा आवाज कसा येईल? टुटू शेटने अख्खे गाडी धावून धावून नको गेले. आता काय सनरूफ नको, सनरूफ नको, ऊन आहे, ऊन आहे, ऊन आहे. त्याला सनरूफ हा काय काय
सनरूफ पाहिजे त्याला. चष्मा नाही ना त्याचा घेतला.
त्याच्या मागे एक चष्मा आहे, त्याच्याने एक चष्मा. टुटू शेट, आ टुटू शेट का चष्मा घाल
अरे वा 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 वा. आया टोपी विसरलो बघ, कंडान ठेवली ना.
घाल
घाल लवकर, तुला सनरूफ पाहिजे ना, मग घाल चष्मा. चल
चष्मा घाल, चष्मा घाल.
लाव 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 लाव. हे बाबा असं लाव, असं लाव.
चष्मा लाव, चष्मा लाव.
हं. लाव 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 लाव.
हम्म, बाबांचा बाबांचा घे तुला, लाव.
माझ्या चष्म्याचं ऑइल फिल करलं त्याचं.
<laughs>
एक नीट नव्हते त्याला, नुसता माझा चष्मा दिसला का.
सो आता आम्ही चाललोय सिंधुदुर्गला, निलेश भाऊंच्या गावी. तिकडे देवदिवाळी आहे. मला देवदिवाळीला जायचंच होतं आम्हाला. आपण आपण देवदिवाळीला गेलो नाही ना कधी,
पहिल्यांदाच किती वर्ष निघले.
म्हणजे हां कल्याणला तेजसने, कल्याण हां कटकट ते तेजसने भोईवाड्यात बोलवलेलं दोन वेळा, पण कोकणातली देवदिवाळी बघायची होती आम्हाला. स्वामी आणि योग पण आलाय तसा निलेश भाऊंसोबत जायचा. सो चला आता तिकडे जाऊया आपण. देवदिवाळी कशी असते, काय असते कोकणातली ते आपण बघूया. आणि सध्या तरी आम्ही निघालो आहोत. आम्ही दुपारी निघालो.
हा हा हा.
दीदी वगैरे हे सगळे का परवा दिवशी काल गेले, काल नाही परवा काल सकाळी गेले.
चालेल.
निलेश भाऊ बबल्या हे सकाळी रात्री एक वाजता निघाले आणि आम्ही दुपारी एक वाजता निघालो. ये आता तुला बघदायला.
ए त्याला वाटलं बोगदा आला.
सो काय आता टुटूला मी ठाण्याचा ठाण्याचा सेलिंग दाखवणार आहे. तुम्हाला पण बघायचं असेल ठाण्याचा सेलिंग
आवाज कसा दिला त्यांनी, त्याला वाटलं बोगदा आला. ए आवाज दे बाबू. कशा
कसं आहे, कसं आहे टुटू शेट?
कशा कशा
सो चला आपण आता ठाण्यातला सीलिंग बघूया आणि जाऊया सिंधुदुर्गकडे. हे बघा बघ सीलिंग ठाण्याचा. ये ये कर, ये बोल टुटू शेठ, बोल, ये बोल, क्लॅप कर, क्लॅप कर.
बोगदा आला आपल्याकडे.
ए,
बोगदाच आहे पण तो ओपन आहे. हे बघा, हा आहे आमचा ठाण्यातला सीलिंग सस्तावाला.
लाव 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 लाव.
जोक सपाट. आम्ही चाललोय आता, आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे सिंधुदुर्गसाठी. आणि तुम्हाला मी दाखवतो बघा, मम्मीने कसा सेटअप केला होता. हे बघा, आता मागे एकटीच आहे, सो मस्तपैकी झोपणार होती मम्मी.
कसा झोपलेलो उठलो.
पण कसला टुट्टू शेट आहे ना, टुट्टू शेट असताना झोपून देईल टुट्टू शेट.
टुटू मागच्या शिटावर लगे जाते, मागच्या पुर पुरुषा मागे, मधी बसच नाही.
<laughs>
ए लाव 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 चष्मा लाव, चष्मा लाव.
लाव लाव चष्मा लाव, पहिले डोल्याना लाव, नंतर डोक्यावर चढू त्याला.
तसा
लाव इथं लाव इथं इथं लाव इथं.
मामा पण लावतो बघ, मामा पण चष्मा लावतो बघ.
हा, अरे वा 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 वा.
वाव, मी पण लाव चष्मा लाव बाबा, मी पण.
त्याला तसा ठेवायचा आहे डोक्यावर, लावायचा नाही.
त्याला ठेवायचा पण तू नको ठेवून दे असा. हा
अरे वा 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 वा, तो आरशान बघून करते तो बघ, त्याला दिसते.
अच्छा, हा याच्यान बघते तो.
हा
कर घाल चष्मा, मी पण गॉगल घालतो थांब. काढून दे ना. आता मामा पण चष्मा घालेला का? मामा पण गॉगल घालेला. ये
चला म्हणजे.
ये आता तू तू आता तू हा टुटू शेट, आता बघू, आता बघू. हा टुटू शेट गॉगल घाल.
लाव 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 लाव.
चला आमची टुटू शेट का गॉगल घालत नाही. घालतो का? घाल घाल. त्याचा हात लांब बोलले बाप्पा आता जा. चल आता आपण जाऊया सिंधुदुर्गला देवदिवाळी बघायला. तर गाईज आता टुटू शेटची गुड मॉर्निंग झालेली आहे. गुड मॉर्निंग बोल. आणि फायनली मम्मीला आराम करायला भेटला. <laughs> अरे चालू केली गाडी तुम्ही, खुश का आता? खुश आता गाडी चालू केली, आता खुश. आणि आमच्या नको थांब, त्यांना वाटेल मी ऑन होतो. कशाला रे ऑन होतो, ते माझ्याकडे बघतात ना. हे बाप्पा केलाय बघ, बाप्पा आहे, बाप्पा बाप्पा केलाय ना गाडीला. हा सो आम्ही आता थांबलोय लॉलीपॉप खायला. लॉलीपॉप, तू तुला लॉलीपॉप पाहिजे का? हा पाहिजे.
बघून किती खुश होईल तर.
<laughs> बाबा आले. कशा लागतो, कशा लागतो सांग.
कसा लागतो इकडे मला सांग पहिले, मला सांग कसा लागतो, सांग कसा लागतो सांग ना.
बाबू.
आता आता कसं सांगितलं कसा लागतो? मला नको, मला नको, तू सांग कसा लागतो. मामाचा उपवास आहे ना, तू नॉनव्हेज खातो का रे? काय रे इकडे बघ, माझा उपवास आहे ना. कसा लागतो? वा <laughs> चला जम्प कर, ये जम्प कर, जम्प कर, जम्प कर, ये लवकर जाऊ चल. One two three. <laughs> तर चलो गाईज आता आम्ही चाललो. तू कुठे बसतो, मम्मा जवळ की मामा जवळ? मम्मा जवळ जाशील तर मागे बसशील बघ. कुठे जातो? जा मम्मा जवळ बस जा. मम्मा खिडकी खोल डायरेक्ट, डायरेक्ट आपण जाऊया. ये अरे हे बघ अजून लॉलीपॉप आहेत बघ इथे, जा ये लॉलीपॉप.
या ये
Bye bye.
Bye bye bye. बस ये, बस ये, बस ये, ये सांग, ये सांग, ये ये सांग, ये बस.
इथून आला मामा. <laughs> बस तिथेच बस, तिथेच बस.
तू खा आधी, खा आता.
सो आम्ही पोचलो आता, चिपळूण क्रॉस केला आम्ही. आणि इकडे बघा कसं वाटतंय, एखादा मोबाईल पकडायचा, एखादा त्याला टेकू द्यावाचा. आणि आता तो मम्मी जवळ गेलाय, त्याच्या आधी पप्पांजवळ होता. पप्पांनी फोन घेतला फक्त त्याच्या हातातून. पप्पांनी बोलतो पप्पा तो आता मारेल. <laughs> माझा शब्द पूर्ण व्हायच्यात पप्पांचा चष्मा गायब. <laughs> टुटू शेट, हो टुटू शेट, तू डायरेक्ट खरोखर तो शेट बनले रे. अशी झोपेल का मम्मा?
शेट शेटच होतो, शेटच होतो.
इकडे बघ टुटू शेट, हायकर इकडे, मला हायकर.
ऐकर ऐकर नको आता, ऐक.
तर आता पोचू आम्हाला पोचायला अजून चार तासात, चार तासात अजून
आम्हाला उठून दे बाबा बाबा. चला आम्ही आता उठून बसलो, थोडासे कंबर सरळ केला. चला
आम्ही पोचलो इकडे.
झोपलेला
बा थांबा, मी गाडी घेऊन येतो. दे मामा चावी.
चल कोण महानवी, चल तिकडे. नको तुझी वेल नाही का टुटू शेट?
मम्मी बॅटरी दे.
जा आपली मा आहे जा मीन सिंगला म्हणजे लाग. सो आम्ही पोचलो आता इकडे. आपल्या काय आहे सीन?
गाडी घेऊन येतो ना. तो काय आमचा दादा आहे ना.
यायचं लगेच गाडी घेऊन.
दादा चला, त्यांनीच चढवली आपली पण गाडी.
खाली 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 सांगा ना, खाली करा सांगा ना.
वर कर, वर कर, खाली कर, खाली कर, खाली कर, खाली कर, खाली कर, वर कर, वर वर कर, वर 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 कर, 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 अरे वर कर, वर कर, आता खालती करते.
हा ये इथे ये, मामाकडे ये. ये तुला म्याव दाखवतो ये. ते म्याव मामा म्याव.
आता तू करा हे मना जेवू नको तुम्ही, आताच सांगतो तुला.
तर काय इथे हर्षला ताई बघा.
सगळी लोक बघताना
मग बघून दे ना. ही बघा काय आमच्या हर्षला ताई भांडी घासते. इकडे बघ ताई, ताई इकडे बघ, इकडं मी कॅमेरा इकडे, कॅमेरा इकडं. स्कॅम हो गया. सो चलो आता थोडासा जेवून घेतो. काय इकडे काय थोडंसं जेवून घेतो आणि मग उद्या सकाळी आहे देवदिवाळी, सो ती मजा उद्या दाखवायची. आणि इकडे फुलं वगैरे आणलेली आहेत. टुटू काय आहे तुझा? हे कधी आहे? परवा आहे. मेरे को कौन फसाया फिर? मग उद्या काय?
उद्या फक्त तिची तयारी सगळी करतील आहे.
हा चालेल.
उद्या गाव फिर, नदीवर जा, तिकडे काय पण आहे.
हा नदी आहे इथं. ये ये
नदीवर जा, आमच्याकडे पनेलीत पाणी येते, तिथं जा. कुठून पाणी येते कोणाला अजूनपर्यंत माहित नाही पडलं गावात.
हम्म.
मंदिराची तयारी चालली लाईटिंगची, ती बघ.
कोणता मंदिर आहे? मंदिर कोणता आहे ताई? मंदिर कोणता आहे?
मंदिर देवीच आहे.
माऊली मंदिर.
उद्या नदीवर अकरा वाजता जायचंय.
अकरा वाजता एवढा लवकर का?
नाही, तुला कधी जायचं तेव्हा जा, आमचं काही नाही.
नेटवर्क कुठे? नेटवर्क कधी येईल? नेटवर्क
कोणता कार्ड?
कशाला नेटवर्क कशाला आहे?
कोणता आहे कार्ड? कोणता आहे
कुठचं कार्ड कुठचं आहे?
आपल्या युट्यूब फॅमिलीला ब्लॉग तो कॅमेरा बोटवले बघ.
कार्ड? कोणता आहे तो सांगा.
आपल्या इकडे आयडिया पण आहे, जिओ पण आहे.
हा मग ते तिथे बांधलेलं आहे ना, मस्त स्लीपर आहे, त्यांच्या खाली ठेवून यायचा मोबाईल इथं.
नाही
जिओला आहे, जिओला.
इथं फक्त बी एस एन एल चालतो.
नाही, रोडवर भेटेल.
आणि आपल्याकडे काय गोबू आहे, गोबू.
बाबा कट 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 करा, कट करा.
गोबू
अरे तू कसं
आपल्याकडे गोबू आहे, गोबू
गोब्या पण आहे आपल्याकडे.
गोबू ये इथे, गोबू ये गोबू. आताच टायर खाली येता येता वाचला माझा.
गो गोबूचा आहे बघा, हे बघा.
कुत्र्याच्या जागेवर गोव्याचा शिकार होता आज.
हा चल आपण जेवण करून ये. उतार चल.
असं घेतलं की दादानी.
बस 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 बस.
परत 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 परत.
काय मग मग अरे मी जेवतो ना.
इथे देऊ.
हा, जेवू नको का मी? बस बस इथे बस. काय आम्ही कसं जेवू मग?
तो विक्रम बेताल आहे का? तो मुंजा पार्टीवर बसता म्हणजे मुंजा पिक्चर मध्ये.
हम्म. बस इथे.
वाटा.